सांगलीतील शिराढोण येथे बाबुराव दत्तात्रय पाटील हे पत्नी वनिता व मुलगा तेजस यांच्यासोबत राहत होते. त्यांचे घर सुखात चालले होते. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बाबुराव पाटील यांच्या घरी काही लोक आले. ते लोक काही वेळ थांबून निघून गेले. तेव्हा बाबुराव यांनी त्या पत्नी वनिताला मी बाहेरगावी जातो असे सांगितले. त्यानंतर बाबुराव पाटील घरातून निघ बाहेर निघाले. दुपार झाली, सूर्य मावळून जा ला माव मावळू लागला तरी बाबुराव पाटील घरी आले नाहीत. संध्याकाळी रात्र झाली आणि मध्यरात्री बाबुराव पाटील यांचे भाऊ सागर पाटील यांना फोन आला. सागर पाटील फोन उचलल्यानंतर त्यांना समजले की बाबुराव पाटील यांचा मृतदेह रत्नागिरी ना नागपूर महामार्गावरील आर्य हॉस्पिटलजवळ सापडला आहे. सागर पाटील तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर बाबुराव पाटील यांना उपचारासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले. तोपर्यंत त्यांची पत्नी वनिता व मुलगा तेजसही तेथे आले. डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी तपासणी करून बाबुराव पाटील यांचा मृ मृत्यू झाल्याचे सांगितले. सर्वांना मोठा धक्का बसला. कवठे एक महांकाळ येथील पोलीस अधिकारी रुग्णालयात आले. त्यांनी बाबुराव पाटील यांच्या अपघाताची माहिती घेतली आणि अकस्मात मृत्यूची नोंद केली. मात्र पुढील तपास सुरू होता. बाबुराव पाटील यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी काही गोष्टींनी सर्वांना धक्का दिला. त्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. विशेषतः वनिताचे वागणे संशयास्पद होते. काही काळानंतर पोलिसांनी बाबुराव पाटील यांचा मृत्यू अपघात नसून घातपात असल्याचा संशय आला. त्यावेळी त्यांनी वनिताला ताब्यात घेतलं. त्यानंतर सत्य उघड झाले. बाबुराव पाटील अनेक वर्षांपासून उद्योगातून सुखी संसार चालवत होते. त्यांनी कुटुंबाचा विमा काढला होता, जाण जेणेकरून भविष्यात काही झाल्यास कुटुंब सुरक्षित राहील. मात्र उद्योगात अडचणी आल्याने त्यांनी गावातील लोकांकडून उसनवारी व्याजाने पैसे घेतले. बाबुराव पाटील यांचा गावात मोठा मान होता, त्यामुळे त्यांना हवे तेवढे पैसे मिळाले. मात्र तोटा झाल्याने घेतलेले पैसे परत करणे अवघड झाले. ज्यांच्याकडून पैसे घेतले होते ते लोक वारंवार घरी पैसे मागायला येऊ लागले. वनिता त्याला हे सर्व आवडत नव्हते. त्यामुळे तिने काहीतरी करायचे ठरवले. वनिताने मुलगा तेजसला विश्वासात घेतले. तुझ्या वडिलांमुळे घराची इज्जत मातीला मिळाली आहे, असे म्हणून तिने तेजसच्या मनात विष कालवले. दोघांनी मिळून बाबुराव यांच्याविरुद्ध कट रचायला सुरुवात केली. दहा फेब्रुवारीला बाबुराव पाटील घराबा घरातून बाहेर पडले. त्याच दिवशी वनिता व तेजस यांनी कट कट अंमलात आणायला सुरुवात केली. तेजसने मित्र भीमराव गणपत हुलवानला फोन करून त्याची त्याची गाडी आणायला सांगितली. संध्याकाळी बाबुराव पाटील हा एका ठिकाणी थांबले होते. त्या तिथे वनिता, तेजस आणि भीमराव पोहोचले. त्यांनी बाबुराव पाटील यांना गाडीत बसवले आणि नरसिंह गावाजवळील मिरज पंढरपूर रस्त्यावर रात्री वनिताने तेजसला इशारा केला. भीमरावने गाडी थांबवली. बाबुराव पाटील गाडीतून खाली उतरले आणि त्याचवेळी तेजस, भीमराव आणि वनिताने त्यांना दुभाजकावर जोरदार धक्का दिला. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. तेव्हा रस्त्यावर जास्त वर्दळ नव्हती. बाबुराव जिवंत होते म्हणून त्यांना परत गाडीत बसवून आणखी दूर नेऊन टाकले. काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकावर टाक टाकला. वनिता वनिताचा कट यशस्वी झाला होता. तिला वाटले बाबुराव यांचा मृत्यू अपघाताने झाल्यास विम्याचे पैसे मिळतील आणि कर्ज फेडता येईल. ती आणि तेजस घरी परतले. मध्यरात्री सागर पाटील यांना फोन आला, तुमचे भाऊ बाबुराव पाटील यांचा मृतदेह महामार्गावर सापडला आहे, असे सांगण्यात आले. एखाद्या वाहनाने त्यांना अड उड उडवले असावे असा. अंत्यसंस्काराच्या वेळी वनिता अंत्यसंस्काराच्या वेळी वनिता हसताना दिसल्याने लोकांना संशय संशय आला. पोलिसांना माहिती मिळाली आणि त्यांनी तपास सुरू केला. तेजसला ताब्यात घेण्यात आले. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी वनिताला चौकशीसाठी बोलावले. लवकरच संपूर्ण कट उघड झाला. तेजस व त्याचा मित्र भीमराव हुलवानलाही पोलिसांनी अटक केली. सुरुवातीला तिघांनीही काही माहिती नसल्याचे सांगितले. मात्र पोलीस चौकशीत त्यांनी सर्व कबूल केले. तुम्हाला जर असेच व्हिडिओ न बघायचे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.